तर मित्रांनो, सध्या पुण्याच्या जवळजवळ चार हजार आठशे ब्याऐंशी घरांची सोडत सुरू आहे. त्याची ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि आपण गेल्या मागील अनेक भागातून याच लॉटरी संदर्भात वेगवेगळे अपडेट्स पाहत आहोत. आणि आज आपण नेमका या लॉटरीसाठी किंवा या पुण्याच्या लॉटरीसाठी ऑनलाईन नोंदणी कशी करायची या विषयावरती सविस्तर माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, पुण्याचे जवळजवळ चार हजार आठशे ब्याऐंशी घरांची सोडत जाहीर झालेली आहे. किंबहुना अनेकांनी त्यासाठी रजिस्ट्रेशन सुरुवात केलेली असेल. आता महत्त्वाची सूचना मित्रांनो, ज्यांनी याच्यापूर्वी रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्यांना पुन्हा रजिस्ट्रेशन करायची गरज नाही, त्यांना कुठले डॉक्युमेंट्स अपलोड करायची गरज नाही. फक्त जे इन्कम सर्टिफिकेट आहे तेच तुम्हाला बदलावं लागेल. जर तुमचं पूर्वी रजिस्ट्रेशन केलं असेल तर किंबहुना तुम्हाला बाकीचं काही बदल करण्याची गरज नाही. तुम्ही डायरेक्ट लॉग इन करून यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. पण जे नवीन अर्जदार आहेत त्यांना मात्र यासाठी ऑनलाईन नोंदणी करणं आवश्यक आहे. आता नेमकं ऑनलाईन नोंदणी कशी करायची हे पाहूया आपण एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर
आपल्याला म्हाडाचा ऑनलाईन अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम म्हाडाची जी काही वेबसाईट आहे, म्हाडा लॉटरीची वेबसाईट, त्या म्हाडा लॉटरीच्या वेबसाईटला तुम्हाला जायचं आहे. जे काही मेन पेज आहे ते मेन पेज ओपन होईल. इथे तुम्ही पाहू शकता म्हाडाचं जे काही पेज आहे लॉटरीचं पेज ते ओपन झालेलं आहे. म्हणजे जे आहे H T T P S hash slash slash lottery dot mhada dot G O V dot in. आता ह्याच्यामध्ये क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो आपल्याला लॉटरीचा मेन पेज ओपन होणार आहे आणि इथे तुम्हाला सगळी माहिती व्यवस्थितरित्या दिसणार आहे. म्हणजे म्हाडाचे जे काही फ्रंट पेज आहे, मेन पेज आहे ते तिथे दिसेल. इथे तुम्हाला बघा इम्पॉर्टंट डेट्स इथे दिलेले आहेत. इम्पॉर्टंट डेट्स मध्ये तुम्ही सगळं शेड्यूल पाहू शकता. इथे आहे simple steps to apply for mhada lottery, इथे तुम्ही सिम्पल स्टेप्स तुम्ही पाहू शकता. इथे लॉटरी इन्फॉर्मेशन म्हणजे लॉटरी इन्फॉर्मेशन मध्ये तुम्हाला इथे लॉटरी ऍडव्हर्टाइजमेंट आहे. सध्या इथे पुण्याचे दाखवते, लॉटरी ऍडव्हर्टाइजमेंट पुणे आहे, पुणे लॉटरी कॉरिडॉर आहे, पुणे लॉटरी बुकलेट आहे, mhada lottery Pune F F C F F S म्हणजे प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य याची माहिती दिलेली आहे. नंतर लेटेस्ट न्यूज म्हणजे जे काही अपडेट्स म्हाडाकडून देण्यात येतात ते इथे वारंवार दाखवले जातात, हे तुम्ही चेक करत राहायचंय. <clears throat> आता ही सगळी मित्रांनो हे प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य यासाठी ही योजना आहे. जे पेज मी ओपन केलेले आहे ते प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्यासाठी आहे. इथे तुम्ही व्ह्यू लॉटरी स्कीम जे ऑल स्कीम्स आहेत इथे तुम्ही व्ह्यूज करू शकता. म्हणून फक्त मी सांगतोय प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य यांच्यासाठीच ही वेबसाईट दिलेली आहे. इथे तुम्ही सगळ्या स्कीमचे फोटोज किंवा सगळ्या स्कीम्स व्यवस्थितरित्या पाहू शकता. इथे तुम्ही स्कीम्स कोड तुम्ही सिलेक्ट करू शकता, कुठला स्कीम कोड तुम्हाला भरायचा आहे. जो तुम्ही स्कीम कोड सिलेक्ट कराल तेथील स्कीम कोडची सगळी माहिती आपल्याला इथे डिस्प्ले होणार आहे. तेथील लोकेशन्स काय आहे, तेथील म्हणजे लोकॅलिटी कशी आहे, ही सगळी माहिती आपल्याला मिळणार आहे. म्हणून ही फक्त एफ सी एफ एस प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्यासाठी झाले. आता तुम्हाला जे काही मेन लॉटरी आहे, महत्वाची जी काही लॉटरी आहे त्याला अर्ज करायचा आहे तर आपल्याला इथे जायचं आहे. जे काही H T T P S hash slash slash lot housing dot mhada dot G O V dot in ही आहे लॉटरीची वेबसाईट जी एक्झॅक्ट लॉटरी होणार आहे त्याच्यावर क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो आपल्याला लॉटरीचा मेन पेज ओपन होणार आहे. प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य व्यतिरिक्त तुम्ही यासाठी रजिस्ट्रेशन करू शकता. <clears throat> पहिलं पहा मित्रांनो, या ठिकाणी PAN card and password, PAN card and O T P असे दोन ऑप्शन्स तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. तुम्ही पॅन कार्ड तुमचा नंबर टाकून तुम्ही व्हेरीफाय करून सदर प्रक्रिया तुम्ही पूर्ण करू शकता. किंवा तुम्हाला जर साइन अप करायचं असेल, रजिस्ट्रेशन करायचं असेल तर तुम्हाला अगोदर पॅन कार्ड नंबर टाकून व्हेरिफिकेशन करावं लागणार आहे, त्याच्यानंतर तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. आता मी इथे पहिलं साइन अप करून घेतो मित्रांनो. साइन अप करण्यासाठी तुम्हाला तुमचा जो काही पॅन कार्ड नंबर आहे तो इथे तुम्हाला एंटर करायचा आहे. पॅन कार्ड नंबर एंटर केल्याच्या नंतर तुम्हाला पुढील व्हेरीफायवरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफायला क्लिक केल्याच्या नंतर तुमचं नाव इथे ऑटोमॅटिक डिस्प्ले केलं जाणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला नाव बघितल्याच्या नंतर तुम्ही नाव स्पेलिंग वगैरे चेक करून घ्या आणि त्यानंतर तुम्हाला तुमचा ईमेल I D टाकायचा आहे. तुम्ही ईमेल I D टाकून घ्या. ईमेल I D टाकल्यानंतर तुमचा फोन नंबर तिथे एंटर करा. फोन नंबर एंटर केल्याच्या नंतर तुम्हाला तुमचा पासवर्ड क्रिएट करायचा आहे. पासवर्ड तुम्ही कुठला पण पासवर्ड तुम्ही ठेवू शकता. पासवर्डला तेवढं काही हे नाहीये, साधा पासवर्ड ठेवा. आता पासवर्ड क्रिएट केल्याच्या नंतर पासवर्डच्या नंतर मी नेक्स्ट वरती क्लिक करतो. नेक्स्ट वरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो इथे तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवरती ओ टी पी येईल आणि तुमच्या ईमेल वरती ओ टी पी येणार आहे. दोन्ही गोष्टी तुम्हाला कन्फर्म करायच्या आहेत, म्हणून जे काही ओ टी पी तुमच्या मोबाईलला येतील ते ओ टी पी तुम्ही या ठिकाणी टाकून घ्या. जो काही ओ टी पी तुमच्या ईमेल I डीला येईल तोही तुम्ही या ठिकाणी व्हेरीफाय करा, जेणेकरून तुमचं ईमेल I D आणि मोबाईल नंबर हे व्हेरीफाय केले जाणार आहेत. आता या ठिकाणी मित्रांनो तुम्ही ईमेलवरती जो काही तुम्हाला ओ टी पी आलेला आहे तो या ठिकाणी तुम्ही एंटर करून घ्या आणि प्रोसीड वरती क्लिक करा. प्रोसीड वरती क्लिक केल्यानंतर तिथे ओ टी पी व्हेरीफाईड म्हणून येईल. ओ टी पी आणि तुमचा ईमेल I D verify झाल्याच्या नंतर तुम्हाला हे एक मेन पेज असं पेज एक अशी एक विंडो ओपन होणार आहे. तिथे तुम्हाला आधार कार्ड व्हेरीफाय करायचं आहे. मी परत सांगतोय, तुमचं मोबाईल नंबर तुमच्या आधारला लिंक असणं आवश्यक आहे, तरच आणि तरच तुम्ही पुढील प्रोसेस करू शकता, अन्यथा तुम्हाला पुढील प्रोसेस करता येणार नाही. तर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला आता आपला आधार कार्ड व्हेरीफाय करायचा आहे. आधार कार्ड व्हेरीफाय करण्यासाठी आपल्याकडे तो आधार नंबर किंवा तो मोबाईल नंबर आधारला लिंक असणं आवश्यक आहे. इथे तुम्हाला तुमचा आधार कार्ड पहिलं टाईप करून घ्या. मी ते आधार कार्ड टाईप करून घेतो, जो काही तुम्ही आधार कार्ड नंबर दिलेला आहे, आणि त्याच्यानंतर आपण पुढील प्रोसेस करणार आहोत. तर इथे पहा तुम्ही आधार कार्ड मी नंबर टाकलेला आहे. आता इथे जे काही तुम्हाला टेक्स्ट दिसते त्या टेक्स्ट तुम्ही तिथे टाईप करायचा आहे, Y D P G J U. Text type केल्याच्या नंतर तुम्हाला इथे अशी विंडो ओपन होईल आणि इथे ओ टी पी साठी तुम्हाला बोललं जाईल की ओ टी पी टाईप करा. तर तुम्हाला या ठिकाणी ओ टी पी द्यायचा आहे. इथे ओ टी पी तुमचा जो काही मोबाईल नंबर आहे त्या मोबाईल नंबरला तुमचा ओ टी पी आलेला असेल तो तुम्ही चेक करा आणि तो ओ टी पी इथे एंटर करा. तर मित्रांनो या ठिकाणी ओ टी पी साठी आपल्याला व्हॅलिडेशनसाठी टोटल दहा मिनिटाचा वेळ मिळणार आहे. म्हणजे दहा मिनिटापर्यंत तुम्हाला तो ओ टी पी आला पाहिजे आणि त्याच्यात त्याच्यानंतर तुम्ही तो एंटर केला पाहिजे. जर समजा त्या काळामध्ये जर तुमच्याकडे ओ टी पी आला नाही तर तुम्ही त्याला रिसेंड करा आणि परत तुम्हाला तो ओ टी पी तुमच्या त्याच मोबाईल नंबरवरती पाठवला जाईल जो मोबाईल नंबर आधार कार्डला लिंक केलेला आहे. तर मी थोडा वेळ वाट बघतो ओ टी पी साठी आणि ओ टी पी आल्यानंतर इथे ओ टी पी क्लिक करतो किंवा ओ टी पी एंटर करतो. हा, तर मित्रांनो आता आपल्याला ओ टी पी आलेला आहे. आपण आता ओ टी पी एंटर करणार आहोत. ओ टी पी एंटर केल्याच्या नंतर ओ टी पी एंटर केल्याच्या नंतर कंटिन्यू वरती क्लिक करा. कंटिन्यूला क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला आपलं जे काही सहा अक्षरी नंबर आहे म्हणजे सिक्स डिजिट एक तुम्हाला पिन तयार करायचा आहे. तुम्ही तुमचा स्वतःचा पिन तयार करा आणि तो पिन तुम्ही सेव्ह करून ठेवा. तर इथे मी पिन एक तयार करून घेतो की जेणेकरून आपल्याला पुढील प्रोसेसमध्ये अडचण येणार नाही. सिक्स डिजिट तुमचा ओ टी पी तयार केल्याच्या नंतर तुम्ही सिक्युरिटी पिन आहे तो आणि त्याच्यानंतर तुम्ही पुढे क्लिक करा. क्लिक केल्यानंतर you are providing your consent to share your digital documents with Synji, त्याला अलाउड करा आणि अलाउड केल्यानंतर तुम्ही पुढील प्रोसेस कंप्लीट करा. पुढे मित्रांनो आपल्याला हा पेज ओपन होणार आहे. आपलं व्हेरिफिकेशन झाल्याच्या नंतर म्हणजे तुमचं आधार कार्डचं व्हेरिफिकेशन झालेलं आहे, तुमचं आधार कार्डच्या मोबाईल नंबरचं व्हेरिफिकेशन झालेलं आहे आणि आता पुढील प्रोसेस नेमकं काय असणार आहे तर तुम्हाला आता तुमचे डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. डॉक्युमेंट्स कसे अपलोड करायचे यासाठीचे डेमो व्हिडिओ तिथे ऑलरेडी दिलेले आहेत. तुम्ही ते डेमो व्हिडिओ पाहून तुम्ही पुढील प्रोसेस करू शकता. चला तर आपण हे व्हिडिओ पाहू नाही या व्हिडिओ मी स्किप करतो. इथे कॉर्नरला स्किप करण्यासाठी ऑप्शन दिलेला आहे. तर आता इथे मित्रांनो मेन पेज आहे, हा पेज ओपन झाला आहे. अपलोड your Aadhaar card पहिला आहे अपलोड your Aadhaar card. तुमचं नाव इथे ऑलरेडी डिस्प्ले केलेलं असेल. आधार कार्ड तुम्हाला लिंक करण्यासाठी upload your Aadhaar front page, इथे तुम्हाला आधारचं फ्रंट पेज अपलोड करायचं आहे. मी फ्रंट पेज वरती क्लिक करतो आणि तुम्हाला एक फोल्डर बनवून ठेवायचा आहे की फोल्डर बनवून ठेवल्याच्यानंतर तुम्हाला जास्त प्रॉब्लेम येणार नाही म्हणून हे सगळे डॉक्युमेंट्स तुम्ही फोल्डर व्यवस्थित बनवून घ्या. इथे आधार कार्ड क्रॉप करा, जर तुमचं क्रॉप नसेल तर व्यवस्थितरित्या क्रॉप करून घ्या आणि क्रॉप केल्याच्या नंतर ते आधार कार्ड तुम्ही अपलोड करा. आता इथे फ्रंट पेज मी दिलेला आहे. Upload Aadhaar card back page, back image, इथे बॅक इमेज सुद्धा तुम्हाला अपलोड करायचे आहे. जर तुम्हाला क्रॉप करायची गरज असेल तर क्रॉप करा आणि तर क्रॉप करून ठेवलं असेल तर तुम्ही डायरेक्ट ते अपलोड करा. अपलोड केल्याच्या नंतर मित्रांनो आपल्याला पुढे नेक्स्ट वरती क्लिक करायचं आहे. नेक्स्ट वरती क्लिक केल्याच्या नंतर इथे पहिलं काय दाखवते आधार कार्ड आणि दुसरा आहे पॅन कार्ड. तर आपल्याला जनरल कन्सर्न दिलेला आहे की तुमचं जे काही पॅन कार्ड नंबर आहे, डोमिसाईल सर्टिफिकेट आहे, कास्ट सर्टिफिकेट, इन्कम सर्टिफिकेट, हे सगळं मी तुम्हाला प्रोव्हाइड करेल. आधार कार्डचं सगळं जे काही डिटेल्स आहे ते मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेलं आहे आणि बाकीचे काही राहिले तर ते मी सगळे प्रोव्हाइड करेल. म्हणजे त्याच्या टर्म्स अँड कंडिशन मी ऍक्सेप्ट करत आहे असं त्याचा अर्थ होतो आणि पुढे आपल्याला प्रोसीड करायचं आहे.
हवं तर मी तर तुम्ही इथे पाहून घ्या. I hereby provide that my express and written consent to hereby share my Aadhaar number details and also provide consent to get my Aadhaar details validated through digital DigiLocker services. म्हणजे डिजी लॉकर सर्व्हिसेससाठी तुमच्या आधारचे सगळे डिटेल्स इथे सेव्ह केले जातील, त्यासाठी तुमची काही हरकत नाहीये. आणि PAN card, domicile certificate, caste validity certificate, income certificate front from Tehsildar. I also provide my express and written consent to validate above documents through Maha I T A P I service and provide consent to store the details. म्हणजे मी माझे सगळे डॉक्युमेंट्स जर इन केस तुमचे काही डॉक्युमेंट्स राहिले असेल याच्यापैकी तर ते मी देईल असं तुम्ही रिटर्न देताय असा त्याचा अर्थ होतो. पुढे जाऊया, प्रोसीड करूया. प्रोसीड केल्याच्या नंतर इथे सेकंड ऑप्शन आहे अपलोड your pan card. आता तुम्हाला या ठिकाणी पॅन कार्ड अपलोड करायचं आहे. तर तुम्ही जे काही तुम्ही फाईल बनवलेली आहे त्या फाईलमध्ये जाऊन ते पॅन कार्ड अपलोड करून घ्या. आता इथे पॅन कार्ड मी अपलोड करून घेतो मित्रांनो. पॅन कार्ड अपलोड झाल्याच्या नंतर पॅन कार्ड अपलोड झाल्याच्या नंतर तुम्हाला पुढील प्रोसेस काय आहे तर तुम्हाला व्हेरीफाय वरती क्लिक करायचं आहे. जर समजा काही कारणास्तव तुमचं पॅन कार्ड जर व्हेरीफाय म्हणजे अपलोड झालं नाही तर मात्र तुम्हाला री अपलोड इथे ऑप्शन आहे. पण इथे पॅन कार्ड नंबर तुमचा येतो, तुम्ही पॅन कार्ड नंबर बघू शकता तो सेम आहे का, याचा अर्थ तुमचा व्हेरीफाय झालेला आहे. तुमचा जर हाच पॅन कार्ड असेल तर तुम्ही प्रोसीड वरती क्लिक करा. जर हा पॅन कार्ड जर नसेल तर मात्र तुम्ही प्रोसीड वरती क्लिक करू नका. म्हणून इथे पॅन कार्ड नंबर चेक करा आणि त्याच्यानंतरच व्हेरीफाय करा, नाहीतर री अपलोड करा, जेणेकरून तुमचं व्हेरिफिकेशन थांबणार नाहीये. पुढे मित्रांनो महत्वाचं आहे की are you a central government servant occupying staff quarter and due for uh, retirement within three years uh, or those who have already retired. जर तुम्ही सेंट्रल गव्हर्नमेंट कर्मचारी असाल की जे तीन वर्षामध्ये रिटायर होत असाल किंवा तुम्ही शासकीय क्वार्टरमध्ये राहत असाल किंवा तुम्ही ऑलरेडी रिटायर झालेला असाल तर तुम्ही ते येस करायचं आहे, अन्यथा तुम्हाला नो करायचं. येस केलं तर तुम्हाला ते सर्टिफिकेट तुम्हाला अपलोड करायचं आहे. मी ते नो करतो. नो केल्याच्यानंतर प्रोसीड करा. प्रोसीड केल्यानंतर are you a state government employee, जर तुम्ही स्टेट गव्हर्नमेंट एम्प्लॉईज असाल तर तुम्ही येस करून पुढील प्रोसेस पूर्ण करा. मी इथे नो करतो. प्रोसीड प्रोसीड केल्याच्यानंतर are you a mhada employees, म्हणजे पाच वर्षापर्यंत तुमची म्हाडामध्ये सर्व्हिस असणं आवश्यक आहे. म्हणून तुम्ही जर गव्हर्नमेंट एम्प्लॉईज mhada एम्प्लॉईज असाल तर येस करा. येस करून तुम्ही पुढील प्रोसेस पूर्ण करा. मी ते नो करतो. नो केल्याच्यानंतर तुम्ही बघा, do you have the domicile certificate with barcode issued by the आपले सरकार महा online after first January two thousand eighteen. जर तुमचं I have latest domicile असेल तर तुम्ही I have लेटेस्टला डोमिसाईल करा. I have applied for new domicile असेल तर I have applied for new domicile करून तुमचं जे काही अक्नॉलेजमेंट नंबर असेल, टोकन नंबर असेल तो इथे अपलोड करता प्रे म्हणजे एंटर करून पुढील प्रोसेस पूर्ण करायची आहे. तर इथे ऑलरेडी डोमिसाईल यांच्याकडे आहे, त्याच्यामुळे मी इथे I have latest domicile वरती क्लिक करतो. I have latest domicile click करायच्या नंतर तुम्हाला इथे तुमचं डोमिसाईल सर्टिफिकेट इथे अपलोड करायचं आहे. जे काही महा तहसीलदाराकडून दिलेले आहे ते डोमिसाईल इथे अपलोड करा.
अपलोड केल्याच्या नंतर तो डोमिसाईल अर्थातच वय अधिवास प्रमाणपत्र असतं, वय व अधिवास, वय आणि अधिवास प्रमाणपत्र असं त्याला बोललं जातं. ते केल्याच्या नंतर मी पुढे इथे बघा डोमिसाईल सर्टिफिकेटचा नंबर इथे दिलेला आहे. तुम्ही तो नंबर तुमच्या सर्टिफिकेटवरती चेक करून घ्या. जर तो नंबर सेम नसेल, तो नंबर मॅच होत नसेल तर पुन्हा तुमचं डोमिसाईल सर्टिफिकेट री अपलोड करा. री अपलोडसाठी इथे तुम्हाला ऑप्शन दिलेला आहे किंवा इथे तुम्ही apply for new domicile certificate, तुम्हाला जर न्यू डोमिसाईल सर्टिफिकेट काढायचं असेल तर इथे तुम्ही नवीन डोमिसाईल सर्टिफिकेटसाठी अप्लाय करू शकता आणि त्याच्यानंतर तुम्ही तो टोकन नंबर घेऊन टोकन नंबर टाकून पुढील प्रोसेस करू शकता. इथे मी प्रोसीड करतो कारण ह्यांचा ऑलरेडी डोमिसाईल सर्टिफिकेट आहे. यानंतर बघा, is your current address same as Aadhaar. जर तुमचा आधारचा ऍड्रेस सेम असेल तर तुम्ही येस करायचा आहे, जर तुमचा ऍड्रेस वेगळा असेल तर नो करायचा आहे. नो केला तर तुम्हाला करंट ऍड्रेस टाकायचा आहे, प्रोसीड करायचा आहे. इथे तुम्हाला कुठलंच डॉक्युमेंट्स म्हणजे टाकायची गरज नाही. पण महत्वाचं, copy paste is not allowed, please type your address. Copy paste केलेला ऍड्रेस चालणार नाही, तुम्हाला तुमचा ऍड्रेस टाईप करावा लागणार आहे. तर या ठिकाणी मी पॅन कार्ड अपलोड केल्यानंतर व्हेरीफाय वरती क्लिक करतो. व्हेरीफाय केल्याच्या नंतर वर्किंग स्टेटस दिलेलं आहे. वर्किंग स्टेटस काय आहे? बोथ, सेल्फ, स्पाउस, नन. जे जर तुम्ही दोघंही काम करत असाल तर दोघांचाही बोथ करा. सेल्फ असेल तर फक्त सेल्फ करा, स्पाउस असेल तर फक्त स्पाउस करा, नन असेल तर नन करा. इथे मी बोथ करतो आणि पुढील प्रोसेस पूर्ण करतो. Are you going to upload I T R or family income certificate? तुम्हाला फॅमिली इन्कम सर्टिफिकेट आहे का I T R आहे, ह्या दोन गोष्टी क्लिअर करायच्या आहेत. If your spouse and self have I T R then select I T R option, otherwise select income certificate. तुमच्याकडे I T R return असेल तरच तुम्ही I T R select करा, अन्यथा तुम्हाला फॅमिली इन्कम सर्टिफिकेटवर क्लिक करून पुढील प्रोसेस करायची आहे. आता इथे तुम्हाला upload tehsildar family income certificate, तुम्हाला इथे तहसीलदाराचं फॅमिली इन्कम सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे. तर इथे मी इन्कम सर्टिफिकेट अपलोड करून घेतो. जे काही तहसीलदारांनी दिलेलं आहे तेच इन्कम सर्टिफिकेट आपल्याला द्यावं लागणार आहे. तर इन्कम सर्टिफिकेट मी ते अपलोड केल्याच्या नंतर आता इन्कम सर्टिफिकेट कुणाचं आहे, तर हे पती पत्नी पतीच्या नावाचे इन्कम सर्टिफिकेट आहे जे मी इथे अपलोड करतोय, कारण दोघांचाही उत्पन्न सारखंच आहे आणि त्या इन्कम सर्टिफिकेटमध्ये पूर्ण फॅमिलीचं इन्कम दिलेलं असतं. तर इथे इन्कम सर्टिफिकेट अपलोड केल्याच्या नंतर तुमचा please check your in family income certificate number, तुम्ही तुमचा नंबर चेक करून घ्या हाच आहे का. परत सांगतोय, जर नसेल तर री अपलोड करून पुढील प्रोसेस पूर्ण करा. मी व्हेरीफाय वरती क्लिक करतो. आता व्हेरीफाय वरती क्लिक केल्याच्या नंतर which caste do you belongs to, सध्या तुम्ही कुठल्या कास्टमध्ये बिलॉंग्स करता तसं इथे दिलेलं आहे. इथे बघा S C, S T, N T, D T आणि ओपन असे चार पाच ऑप्शन दिलेले आहेत.
प्रोसेस क्लिक करायची आहे. नो असेल तर नो करा, पुढील प्रोसेस पूर्ण करा आणि येस असेल तर तुम्हाला तुमचं कास्ट सर्टिफिकेट इथे अपलोड करावं लागणार आहे. अपलोड केल्याच्या नंतर त्याला व्हेरीफाय करायला वेळ लागतो मित्रांनो, कारण अनेक कास्ट सर्टिफिकेट हे जुने आहेत आणि म्हणून त्याला बराच वेळ लागणार आहे व्हेरीफाय होण्यासाठी. ते तुम्ही कास्ट अपलोड अपलोड केल्याच्या नंतर व्हेरीफाय वरती क्लिक करा. व्हेरीफायला क्लिक करायचं तर do you have caste validity certificate, yes असेल तर अपलोड करा, नो असेल तर पुढील प्रोसेस करून तुम्ही पुढे प्रोसेस करू शकता. Are you physically handicap, तुम्ही जर अपंग असाल तर तुम्ही इथे येस करा आणि तुम्ही जर नसाल तर नो करून पुढील प्रोसेस करा. तुम्ही जर हँडिकॅप असाल तर तुम्ही त्यासाठी ऑनलाईन अप्लाय करू शकता. इथे अप्लाय दिले. If you are physically handicap you need to have U D I D card. U D I D card नसेल तर तुम्हाला अप्लाय करता येणार नाही. त्यासाठी तुम्हाला अप्लाय करण्यासाठी यू डी I डीच्या मेन साईटवर जायचं आहे. इथे तुम्हाला अप्लाय करायचं आहे. बघा इथे apply for disability certificate and U D I D card, इथे तुम्ही अप्लाय करून पुढील सर्टिफिकेट तुम्ही मिळवू शकता. त्यानंतर मित्रांनो इथे मी नो करतो आणि नो करून पुढील प्रोसेस करतो. नंतर आहे are you a freedom fighter or a legal heir of a freedom fighter. तुम्ही जर फ्रीडम फायटर असाल, स्वातंत्र्य सैनिक असाल तर मात्र तुम्हाला या ठिकाणी सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे आणि नसाल तर नो करून पुढे पुढील प्रोसेस करायचा आहे. आता तुम्हाला जर सर्टिफिकेट नसेल तुमच्याकडे तर इथे जनरेट वरती क्लिक करा आणि फ्रीडम फायटरसाठी जे काही सर्टिफिकेटची प्रोसेस आहे ती प्रोसेस तुम्ही पुढील प्रोसेस पूर्ण करा. मला खूप चांगलं वाटलं मित्रांनो, ही म्हाडाने जी काही सुविधा उपलब्ध केलेली आहे की तुम्ही तिथे सगळ्या लिंक्स त्यांनी प्रोव्हाइड केलेल्या आहेत. नंतर जर आपल्याकडे ते नसेल समजा फ्रीडम फायटर सर्टिफिकेट तर नो करा आणि पुढील प्रोसेस पूर्ण करा. पुढील प्रोसेस करण्यासाठी इथे आणि ते बाजूला मित्रांनो सगळे डिटेल्स दाखवतात की details save successfully, details save successfully इथे दाखवत असतं, ते तुम्ही चेक करत चला. Are you an ex serviceman or dependent of ex serviceman, जर तुम्ही माजी सैनिक असाल किंवा जर माजी सैनिकावर डिपेंडेड असाल, फॅमिली मेंबर कोणी असतील, नातेवाईक असतील तर मात्र तिथे तुम्ही येस करू शकता. इथे तीन आहेत मित्रांनो, एक्स सर्व्हिसमॅन, डिफेन्स फॅमिली आणि नन ऑफ the above. तुम्हाला एक्स सर्व्हिसमॅन असेल तर इथे एक्स सर्व्हिसमॅन साठी क्लिक करा तुम्हाला सर्टिफिकेटसाठी. तुम्ही detained dependent of ex serviceman असेल तर इथे क्लिक करा. दोन्हीपैकी नसेल तर नन ऑफ the above करून तुम्ही पुढील प्रोसेस पूर्ण करू शकता. नंतर आहे मित्रांनो are you an artist. जर तुम्ही कलाकार असाल, कला क्षेत्रामध्ये काम करत असाल आणि तुमच्याकडे व्हॅलिड I D card असेल, जर तुम्ही रजिस्टर्ड असाल तर नक्कीच तुम्ही त्या त्या ठिकाणी अर्ज करू शकता. If you are artist then you need to generate artist certificate from the system. इथे सिस्टममधून आर्टिस्ट जनरेट सर्टिफिकेट घेण्यासाठी तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. क्लिक here वरती क्लिक करायचं आहे आणि इथे आर्टिस्ट म्हणून तुम्हाला सर्टिफिकेट घ्यायचं आहे. म्हणून पुढील प्रोसेस तुम्ही पूर्ण करा आणि ते सर्टिफिकेट मिळवण्याचा पुरेपूर प्रयत्न करा.
तर इथे मी नो करतो आणि नो करून पुढील प्रोसेस कंटिन्यू करतो. नंतरचा मित्रांनो महत्वाचा प्रश्न आहे, Are you a journalist? जर तुम्ही पत्रकार असाल तर पत्रकार म्हणून इथे येस करा आणि येस करून तुमचं सर्टिफिकेट जे काय ते अपलोड करू शकता प्रत्येक वेळेस, आणि नो असेल तर नो करा. किंवा तुम्हाला जन टू जनरेट सर्टिफिकेट इथे क्लिक करायचं आहे आणि जन सर्टिफिकेट जनरेट करून घ्यायचं आहे. मी नो करून प्रोसीड करतो. नंतर आहे Do you want to apply under M P, M L A, M L C quota? जर तुम्ही आमदार, खासदार किंवा लोकप्रतिनिधीचे कोटा आहे, म्हणजे आमदार खासदारांचा कोटा आहे किंवा विधान परिषदेत सदस्यांचा कोटा आहे, त्याच्यासाठी तुम्ही अप्लाय करायचं असेल तर इथे सर्टिफिकेटसाठी लिंक दिलेली आहे आणि जर नसेल तर नो करून तुम्ही पुढील प्रोसेस पूर्ण करू शकता. Are you registered with P M A Y? जर तुमचं P M A Y registration असेल तर येस करा, अन्यथा नो करून तुम्ही तुमची प्रोसेस पूर्ण करू शकता. पुढे बघा इथे काय येतंय, तर ही सगळी प्रोसेस पूर्ण झाल्याच्या नंतर तुमचं प्रोफाईल समरी येते. प्रोफाईल समरीमध्ये तुमचं नाव दिसतं, तुमचा फोन नंबर, तुमचा पॅन कार्ड नंबर, तुमची डेट ऑफ बर्थ आणि जो काही ऍड्रेस तुम्ही आधार कार्डवरती टाकलेला आहे तो ऍड्रेस इथे ऑटोमॅटिक जनरेट होणार आहे. आता इथे दोन विंडोज आहेत मित्रांनो. Proceed proceed to e sign and apply now. हे जोपर्यंत तुमचे डॉक्युमेंट व्हेरीफाय होणार नाही तोपर्यंत हे विंडोज ओपन होणार नाहीत. इथे पहा, पहिलं काय आहे, आधार कार्ड इथे व्हेरीफाईड म्हणून आलेलं आहे. आधार कार्ड व्हेरीफाईड म्हणजे व्हेरिफिकेशन झालेलं आहे. पॅन कार्ड व्हेरीफाईड, जे ग्रीन कलर मध्ये दिसत आहेत, ग्रीन शेड मध्ये जे दिसत आहेत सगळे ते व्हेरीफाय झालेले आहेत आणि येलो मध्ये जे दिसत आहेत ते वेटिंगवर आहेत, अजून ते व्हेरीफाय झालेले नाहीत. इथे मी तुम्हाला दाखवतो बघा, आधार कार्ड व्हेरीफाय झालेला आहे, पॅन कार्ड व्हेरीफाय झालेला आहे. बाकीचे जे ग्रीन रेड कलर मध्ये, ब्लॅक कलर मध्ये दिसतात, ब्लॅक शेड मध्ये, ते आपल्याला not applicable आहेत म्हणून आपण ते नो केलेलं आहे. इथे बघा डोमिसाईल सर्टिफिकेट हे अजून व्हेरीफाय व्हायचं आहे. Verification is verification in progress. आता ते व्हेरिफिकेशन झाल्यानंतर ते ग्रीन होईल आणि त्याच्यानंतर पुढील प्रोसेस पूर्ण होईल. ईमेल I D तुमचा व्हेरीफाय झालेला आहे, करंट ऍड्रेस व्हेरीफाय झालेला आहे, मॅरिटल स्टेटस व्हेरीफाय आहे, स्पाऊस आधार कार्ड व्हेरीफाय आहे, स्पाऊस पॅन कार्ड व्हेरीफाय आहे, वर्किंग स्टेटस व्हेरीफाय आहे, सेल्फ I T R किंवा I T R आपल्याला इलिजिबल म्हणजे ऍप्लिकेबल नाहीये, फॅमिली इन्कम सर्टिफिकेट वेटिंगवर आहे, रिझर्वेशन कॅटेगरी तुमचं कास्ट सर्टिफिकेट व्हॅली अजून व्हेरीफाय व्हायचं आहे, व्हॅलिडिटी सर्टिफिकेट व्हेरीफाय व्हायचं आहे. जोपर्यंत हे व्हेरीफाय होणार नाही तोपर्यंत पुढची प्रोसेस होणार नाही. फक्त इथे no allowed with condition, allowed with condition म्हणजे तुम्हाला ते सध्या तात्पुरत्या स्वरूपात नाही दिले तरी चालेल, पण तुम्हाला ते लॉटरी लागल्याच्या नंतर व्हेरिफिकेशनच्या वेळेस ते तुम्हाला द्यावं लागणार आहे. तोपर्यंत तुमची पुढील प्रोसेस किंवा पुढील ताबा प्रोसेस पूर्ण होणार नाही किंवा सुरू होणार नाही. बाकीचे सगळे not applicable आहेत, त्याच्यामुळे मी not applicable केलेलं आहे. तर एकंदरीत तुमची प्रोफाईल सगळी क्रिएट झालेली आहे. इथे तुम्ही तुमचं नाव पाहू शकता, हॅलो इथे तुमचं नाव दाखवलं जाईल. म्हणून एकंदरीत तुमची आता रजिस्ट्रेशनची प्रक्रिया ही आपल्याकडून आपण पूर्ण केलेली आहे. आता हे व्हेरिफिकेशन व्हायला एक दिवस लागू शकतो, दोन दिवस लागू शकतात, पाच दिवस लागू शकतात, एक आठवडा सुद्धा लागू शकतो. म्हणून आपल्याला आता वेट करायचा आहे आणि वेट केल्याच्या नंतर आपण थोडा वेळ वाट पाहूया, एक दोन दिवस वाट पाहूया. आणि तुम्ही डेली तुम्ही ही प्रोफाईल चेक करत चला. जर तुमचं व्हेरीफाय झाले सगळे डॉक्युमेंट्स तर इथे तुमचं
प्रोसीड टू ई साइन वरती ही विंडो ओपन होणार आहे आणि proceed to e sign window complete केल्याच्या नंतर अप्लाय नाव तुम्हाला हा ऑप्शन ओपन होणार आहे. म्हणून मित्रांनो, जे काही डॉक्युमेंट्स मी या ठिकाणी सांगितलेले ते सगळे डॉक्युमेंट्स व्यवस्थितरित्या तयार करून अपलोड करून आपण आपली रजिस्ट्रेशनची प्रक्रिया पूर्ण करा. आता मित्रांनो, आपण थोडा वेळ वाट पाहूया, थोडे दिवस वाट पाहूया आणि ज्यावेळेस हे सगळे व्हेरीफाय होईल त्याच्यानंतर मी पुढील प्रोसेस आपल्याला कंटिन्यू करणार आहे. आता या ठिकाणी तुम्ही तुमचं अकाउंट जे काही आहे ते लॉग आउट करून घ्या आणि लॉग आउट केल्यानंतर तुम्ही परत दोन तीन दिवसानंतर परत या ठिकाणी स्टेटस बाकी नेमका व्हेरीफाय झालेला आहे किंवा नाही. सध्या इथे मी लॉग आउट करतो. लॉग आउट केल्याच्या नंतर are you sure to you want to log out, yes करा आणि तिथून नंतर आपल्याला थोडा वेळ इथे वाट पाहून पुढील प्रोसेस करायची आहे. तर आता मित्रांनो, तब्बल सहा दिवसानंतर म्हणजे जवळजवळ एक आठवड्याभरानंतर आपले हे सगळे डॉक्युमेंट्स व्हेरीफाय झालेले आहेत आणि इथे तुम्ही पाहू शकता प्रोसीड टू ई साइन असं दिलेलं आहे. याचा अर्थ की तुमचे सगळे डॉक्युमेंट्स व्हेरीफाय झालेले आहेत. इथे तुम्ही पाहू शकता आधार कार्ड व्हेरीफाय झालेला आहे, पॅन कार्ड ऑलरेडी व्हेरीफाय झालेला आहे, डोमिसाईल सर्टिफिकेट व्हेरीफाय आहे, email email I D mobile number verify आहे, current address verified, marital status verified, spouse Aadhaar card, spouse PAN card, working status, family income certificate सगळं व्हेरीफाय झालेलं आहे. फक्त जे रिझर्वेशन कॅटेगरी आहे ते अलाउ विथ कंडिशन, म्हणजे तुम्हाला नंतर तुम्हाला ते जमा करायचं आहे व्हॅलिडिटी सर्टिफिकेट वगैरे आणि त्याच्यानंतर तुमचं फायनल केलं जाणार आहे. बाकीचे सगळे डॉक्युमेंट्स व्हेरीफाय झालेले आहेत. आता आपल्याला कुठे कुठे प्रेस करायचं तर प्रोसीड टू ई साइन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. प्रोसीड टू ई साइनला क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला काही अग्रीमेंट्स असतील ते आपल्याला म्हणजे मान्य करायचे आहेत. म्हाडाकडून कॉन्ट्रॅक्ट असणार आहे ते तुम्ही व्यवस्थितरित्या हे करायचंय, साइन साइन करायचंय. तर इथे तुम्ही जे काही डॉक्युमेंट्स अपलोड केले मित्रांनो ते सगळे डॉक्युमेंट्स तुम्ही व्यवस्थितरित्या पाहू शकता. आणि त्याच्यानंतर शेवटी खाली जर तुम्ही गेलात तर इथे साइन साईडला जर बघितलं तर ई साइन नावाचं ऑप्शन आहे, ई साइन वरती क्लिक करायचं आहे. ई साइनला क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता इथे N D S L electronic signature service, electronic signature service म्हणजे इथे हे अतिशय महत्वाचं आहे. इथे तुम्हाला कुठल्याही प्रकारचा फ्रॉड करता येणार नाही, म्हणून आधार कार्ड आणि ओटीपी हे दोन्ही तुम्हाला परत एकदा व्हेरीफाय करायचे आहेत. हे सगळे अग्रीमेंट्स ओके केल्याच्या नंतर तुम्हाला इथे परत आधार कार्ड नंबर तुम्हाला तुमचा टाईप करून घ्यायचा आहे. आता मी इथे आधार कार्ड टाकतो मित्रांनो. आधार कार्ड नंबर व्हेरीफाय करण्यासाठी आपला आधार कार्ड नंबर इथे मेन्शन करावा लागणार आहे आणि त्याच्यानंतर आपण पुढील प्रोसेस करणार आहोत. तर इथे आधार कार्ड नंबर मी टाकलेला आहे. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर सेंड ओटीपी जो आहे तो ऑप्शन आपल्याला ओपन होतो. सेंड ओटीपी ला क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला इथे एक ओटीपी मिळणार आहे आणि तो ओटीपी आपल्याला व्हेरीफाय करायचा आहे. तर मी आता थोडा वेळ वाट बघतो ओटीपी साठी आणि त्याच्यानंतर ओटीपी एंटर केल्यानंतर पुढील प्रोसेस काय आहे ते आपण पाहूया.
तर आता या ठिकाणी आपल्याला ओ टी पी आलेला आहे आणि मी तो ओ टी पी इथे एंटर करून घेतो आणि एंटर केल्याच्या नंतर पुढील प्रोसेस काय होती आपण ती पाहूया. इथे O T P verify O T P वर क्लिक करा. आता नेमकं ओ टी पी क्लिक केल्यानंतर इथे सक्सेस ओ टी पी व्हेरीफाईड असं दिलेलं आहे, म्हणजे ट्रान्झॅक्शन सक्सेसफुल असं दाखवलेलं आहे. Your sign contract has been successfully generated. इथे ट्रान्झॅक्शन I D आहे आणि इथे जे काही डेट आणि टाइम आहे ते इथे दिलेला आहे. थोडा वेळ तुम्हाला वाट बघायची आहे, वेट करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता की प्रोफाईल समरीमध्ये तुम्ही पाहू शकता इथे तुम्हाला आता जो महत्वाचा ऑप्शन आहे, जो आपल्याला ज्या ऑप्शनची आपण वाट पाहत होतो, अप्लाय नाऊ, हा ऑप्शन आता आपल्याला ओपन झालेला आहे. अर्थातच आता तुम्ही लॉटरीसाठी अर्ज करू शकता. म्हणजे एवढी सरळ सरळ डायरेक्ट प्रोसेस आहे मित्रांनो. आपले जर डॉक्युमेंट्स कंप्लीट असतील तर नक्कीच प्रोसेस लवकर होऊ शकते. तर मित्रांनो आजच्या भागात आपण नेमकं mhada लॉटरीसाठी ऑनलाईन नोंदणी कशी करायची, रजिस्ट्रेशन कसं करायचं याबद्दल माहिती पाहिलेली आहे.
तर एकंदरीत आपल्याला समजलं असेल मित्रांनो की याची ऑनलाईन नोंदणी कशी करायची. याच्यानंतर आपण जे काही इतर व्हिडिओज आहेत, इतर जे, जे, जे काही डिटेल्स आहेत ते नक्कीच आपण वेगवेगळ्या भागातून पाहणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.